घरा नंदाचिया चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवी. देव गोकुळामध्ये येण्याबरोबर चिंता पळाली. नीट आहे का? चिंता चिंता चिंतेला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रे? तू कितवीला आहे दादा? कितवीला आहे? आणि तू कितवीला आहे? कितवीला आहेस? हा? अरे रडू नको, रडू नको बाळा. सहावीला आहे. चिंतेला इंग्रजीमध्ये काय म्हणतात चिंतेला? टेन्शन. बरोबर बरोबर. पाणी पियाचं एक असतं बघ, त्याला काय म्हणतात? ग्लास. हा, ग्लासाला मराठीत काय म्हणतात? ए, ए, कोण सांगते? कोण सांगते रे भाऊ? ए, कोण? अरे ग्लासाला मराठीत काय म्हणतात? ग्लासाला मराठीत काय सांग? कोण पेला? मी नाही पेला. अरे मराठी भाषा इंग्लिश मिडियम स्कूल मुळे मराठी शब्द मातीत गेले, लक्षात घ्या. त्याला पेला म्हणतात. आलं का? पेला. जुन्या काळात ह्या मंडळीच्या, ह्या ब्राह्मण मंडळीच्या घरी आहेत बघा, आहेत म्हणजे मागाय जाऊ नका त्याच्या घरी. हा, पितळचे, काशाचे, त्याच्यावर वेलाची डिझाईन, त्याला पेला म्हणायचे. अजून काही आपले म्हणजे मोठ्या मोठ्या वाड्याने आहेत, गंगाळे आहेत, पेले आहेत, तांबे आहेत, जाऊ द्या, मला ते सांगायचं नाही, बरोबर आहे ना? मग तो त्याला मराठीत पेला म्हणतात, जाऊ द्या, मला तोही सांगायचा नाही. आणि काय बरं टेन्शन, हा, चिंता ते पळाली गोकुळा बाहेर. चिंता म्हणजे टेन्शन, बरोबर आहे का नाही? आता टेन्शन कोणाला नाही मला सांगा? सगळ्याला टेन्शन आहे मला, सगळ्याला. इथं बसलेला एकही माणूस सांगावं टेन्शन आहे. बाळ तू कितीला आहे का दीदी? तू पाचवीला आहे. आता ह्या लेकराचं वजन आहे वीस किलो. आता शाळेत जाताना त्याच्या पाठीवर दप्तराचा बोजा बेचाळीस किलो, त्याचं टेन्शन. वाकून गेली आणि आई म्हणते येताना मेडिकल मधून आयोडॅक्स आण. बरं ते काय वजन कमी झालं तरी तुमच्या शासनाने दोन किलोचं तांदळाचा पोट पुढं अजून त्यांच्या डोक्यात आता बंद झालं वाटते. हा, खिचडी चालू झाली का तिथं? <laughs> खिचडी अंगणवाडीमध्ये खिचडी, लेकरायला खिचडी, बाळाच्या आहारात खिचडी आली, बाळाची तब्येत गुटगुटीत झाली, लिहिलेलं असते त्याच्यावर. <laughs> कडधान्य खा मोडाची, वाढ होईल हाडाची. आता कशाची वाढ होईल तेच अगरबत्ती होईल. जाऊ द्या, मला तो भाग सांगायचा नाही. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवे. आणि मग गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण अवताराला येण्याबरोबर हा गवळण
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 गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदे.
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदे.
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
धावे की पुढे वापिताची
एक धावी एकी पुढे
एक पुढे वापिताची
एक धावी एकी पुढे
पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
वान घेऊन आता वान घेऊन आता वान घेऊन आता
वान घेऊन या ताटी, वान घेऊन या ताटी, वान घेऊन या ताटी, हनुमाई वान घेऊन या ताटी.
नंदा घरी झाली दाती, नंदा घरी झाली दाती,
नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली दाटी.
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण गवळणीला पुत्र झाला यशोदेला. ला ला
सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गोकुळामध्ये काही क्षणामध्ये गोकुळामध्ये चर्चा झाली. ओ तुम्हाला काय माहिती आहे का तात्या, तुम्हाला काय माहिती आहे का मामा, तुम्हाला काय माहिती आहे का दादा, तुम्हाला काय? अरे पण झालं काय? अरे म्हणजे आपल्या नंदबाबाला नंदबाबाला मुलगा झाला. ब्याण्णव वर्ष वय सांगितलं सुखदेवाने. ब्याण्णव वर्षाचं वय होतं नंदबाबाला, तोपर्यंत मुलगा नव्हता नव्हता. आता झाला. ज्ञानोबारायाने त्याचं गोड वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. कोणी म्हणते नंदाचा, कोणी म्हणते वसुदेवाचा, ठावची नाही याच्या बापाचा. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत वर्णन करतात. काही म्हणायला लागले नंदाचा आहे, काही म्हणायला लागले वसुदेवाचा आहे. एक तर मग माऊली म्हणजे याच्या बापाचाच पत्ता नाही.
त्याच्या जर बापा देव आपणाला जन्माला घालणाऱ्याच्या बापाचा पत्ता नसेल तर आपल्या बापाचा पत्ता काय सांगावं आपण, बरोबर आहे का नाही? आणि मग अख्खी गर्दी झाली महाराज. आमच्या जनाबाई होत्या, हा दासी जनी हेल घाली. हेल म्हणजे जुन्या काळात, जुन्या काळात आता काय लेकरू जन्माला आल्यानंतर मला वाटतं ते त्या बाळाला बघायला किंवा नाव ठेवायला काहीतरी जाताना असं रिकामं जात नव्हते. आता जातात का नाही काय माहिती नाही. काय घेऊन जातात तुमच्याकडे? डबा नाही, तांब्या. तांब्यात काय असतं? तांब्यात आता ह्या लेकराला माहिती आहे का जे नाही, त्याला हेल म्हणतात. हेल. सगळ्या महिला एकत्र येऊन ते तांबे एकत्र ठेवायचे, बाळाच्या भोवती ठेवून त्याची विधिवत, तो विधी स्पेशल आहे, त्याला हेल म्हणायचं. दासी जणी हेल घाली, जनाबाई होती त्या ठिकाणी. आणि सगळ्या गवळणी आल्या ना, त्या गवळणी देवाकडे बघितल्याबरोबर पाहिली या वेद लावी बैसे जीवी धरुनी रूप सावळी सकुमार कानी कुंडल मकरा का मकरा का मकरा कान सकुमार रूप सावळे सकुमार. असं सावळे रुपडे चोरटे चित्ताचे काही गवळणीने देवाला पाहिलं महाराज. आणि मग काय अवस्था आहे. सकाळी दहा वाजता दोन तीन गवळणी गेल्या, देवाला बघितल्या, देवाची गवळणीची नजर एक झाली. आपण मंदिरात जातो, आपण देवाला पाहतो, पण देवाने कधी आपणाला पाहिलं नाही. ज्या गवळणीला देवाने पाहिलं, कासवी आपल्या पिलाला डोळे भरून पाहते, तिचं पोट भरतं नाही का? महात्मा एखाद्या भक्ताला कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपल्या पदी बैसविले. गुरु सद्गुरु समर्थ सद्गुरु आणि संताने देवाने आपल्याकडे डोळे भरून पाहावं, कृपेने पाहावं. त्या पाहण्यातून भक्तावरती केलेली कृपा असते. आणि त्या गवळणीने पाहिलं महाराज, पाहिल्यानंतर ते कशात काय झालं ते विसरून गेली. लक्षात घ्या. एकदा आता आता मुद्दा दुसरा आहे का, ज्ञानोबाराय म्हटले जागता जवाशी जे तेची भावना भाविजे, डोळा लागत खेळू दे की जे तेची स्वप्नी. जागृत अवस्थेमध्ये जे आपण पाहिलं ते झोपल्यानंतर ते झोपल्यानंतर ते झोपल्यानंतर आपणाला ते माहिती असतं. आणि म्हणून ती गवळणीने पाहिलं आणि त्यांचा मूळ व्यवसाय होता दही, दूध, तूप, लोणी घेऊन बाजारला निघायचा. गवळणीचा थाट निघाला मथुरे हाताला ते पाहुनी जगदीश धावला गोप घेऊनी वेगी. आणि मग त्या गवळणी कशा चालल्या, एकावर एक माग, दुडी मन दुडी गवळणी साथ
ओ दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाले, दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाले. गवळणी गवळणी गोरस, गवळणी गोरस, गवळणी गोरस म्हणू विसरली,
धुडीवर धुडी गवळणी
साथी निघाली. दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाली, दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाली.
गवळणी. हा,
गवळणी गोरस, गवळणी गोरस, गवळणी गोरस म्हणू विसरली, गवळणी गोरस म्हणू विसरली. दुडीवरी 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 दुडी गवळणी साथी निघाली, दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाली.
धुडीवर धुडी गवळणी साते निघाली, धुडीवर धुडी गवळणी साते निघाली, साते निघाली, धुडीवर धुडी.
साती म्हणजे गोकुळातल्या सगळ्या गवळणी एकत्र झाल्या. डोक्यावरती दह्याचा माठ आहे, दुधाचा माठ आहे, लोण्याचा माठ आहे. आणि मग बाजारात गेल्यानंतर काय म्हणायला पाहिजे? दही घ्या दही, दूध घ्या दूध, लोणी घ्या लोणी म्हणायला पाहिजे ना. अरे पेढे विकायला गेलेला माणूस जोडे घ्या जोडे म्हणलं तर कसं जमल? मग या गवळणी दही दूध लोणी विकायला गेल्या होत्या आणि म्हणत होत्या काय? तुकाराम महाराजांनी पहिल्या चरणात
कोणी एकी गोप कोणी एकी फुलली होणारी, हा कोणी एकी, हा कोणी एकी,
कोणी एकी,
ओ कोणी एकी फुलली नारी, आ कोणी एकी फुलली
ओ कोणी एके फुलले नारे, आ कोणी एके फुलले नारे,
कोणी एकी बोलली नारी, हो कोणी एकी बोलली नारी.
वा वा. आ कोणी एके बोलले नारे, ओ कोणी एके बोलले नारे.
विकित गोरस घामने हरी, विकित गोरस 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 घामने हरी हरी. आर किना डोळा बैसला मनी, किना डोळा बैसला मनी.
कोणी की भुलली नारी, भुलली म्हणजे विसरली. का विसरली? तर तिने देवाला पाहिलं. देखिला डोळा बैंसला मनी. दही घ्या म्हणण्याच्या ऐवजी गोविंद घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे,
तव तव हसती मथुरे जागे, तव तव हसती मथुरे जागे. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे.
गोविंदो घ्या कोणी दाम, दही घ्या म्हणायचं विसरली, दूध घ्या म्हणायचं विसरली. तुकाराम महाराज म्हटले का विसरली? तर देखिला डोळा बैंसला मनी तो वदनी उच्चारी. जे पाहिलं तेच तिच्या तोंडावरती आलं. काय पाहिलं? तर कारण ती भुलली. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला मनी तो वदनी उच्चारी. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विषय घडावा कोणता? देखिला डोळा बैंसला मनी. तुकोबारायांनी या अभंगामध्ये वर्णनच असं केलेलं आहे. सात दिवस त्या भगवान श्रीकृष्णाचं चरित्र ऐकलं. हो, ऐकताय ना तुम्ही सर्वजण माता भगिनी? सात दिवस ज्या प्रभूचं चरित्र ऐकलं ना, देखिला डोळा बैंसला मनी. नीट ऐका ना, ऐकताय ना? सात दिवस आपण कीर्तन ऐकलं ना, देखिला डोळा बैंसला मनी. तीनशे पासष्ट दिवस आम्हाला सप्ताच दिसला पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस हनुमंतरायाच्या मंदिरापुढे असा मंडपच दिसला पाहिजे, घरी असलं तरी. तीनशे पासष्ट दिवस कथेचा स्वर कानावर आला पाहिजे, तबला मृदंगाचा स्वर आला पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस आमचं जीवन मोगऱ्याच्या फुलासारखं सुगंधित झालं पाहिजे. काय काय माणसं कधी काला होते की फार तोंडाची चव गेली नाही. कळलं? कळलं ना? त्याच्या तुकाराम महाराज त्याच्यासाठी म्हणले, देखिला डोळा बैसला म्हणे. किमान वर्षभर तरी आमच्या जीवनातून या वर्षाचा सप्ताह कथा कीर्तन नाही गेलं पाहिजे. कारण आपण पाहिलं ना हे वैभव, वैभव पाहिलं. त्या गवळणीची अवस्था झाली. गवळणी कोण होत्या त्या? त्या गवळणी त्या जाण वेद श्रुतीच्या ना साक्षात वेदाच्या श्रुती होत्या बरं का, वेदाच्या रुची होत्या, नविदा भक्ती होत्या. नविदा भक्ती फक्त प्रभू रामचंद्राने शबरीला सांगितली आणि तीच नविदा भक्ती भक्त प्रल्हादाने सांगितली. तर त्या नविदा भक्तीच्या नविदा भक्तीच्या रूपाने त्या गवळणी आल्या होत्या. आणि त्या गवळणीचा अधिकार होता तो. आणि त्या देवाला धरायच्या हाताला, ए कृष्णा, अरे तू आमच्या प्रपंचाचं वाटोळं करतो, वाळवंटात जातो, मुरली वाजवतो, पावा वाजवतो, बासरी वाजवतो, आमच्या जीवनाची अवस्था काय होती माहिती आहे तुला? बंद कर ते वाजवायचं. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडिला कानी, विवळ झाले अंतकरणी, मी घरधंदा विसरले. अरे आम्ही घरधंदा, देवाने बासरी वाजवली का बाया घरातलं काम विसरायच्या. एक बाई जेवायला वाढीत होती आपल्या मालकाला, गवळण गवळ्याला जेवायला वाढीत होती. शिंक्यावरती लोणच्याची भरणी काढली आणि जेवायला वाढली. तिकडे देवाची बासरी वाजवणं चालू झालं. हा, भुलविले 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 वेणुनाथे, वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे. आणि ते वेणूचा आवाज ऐकला, लेकराला गवळ्याला जेवायला वाढता वाढता लोणचं वाढलं. आणि तिची एक बारकी पोरगी होती, अशी बारकी छोटी, त्या पोरीचं नाव हरणी होतं. हरणी. त्या पोरीचं काय नाव होतं? हरणी. आणि हिनं काय केली, त्या हरणीला शिंक्यावर ठेवली, लोणच्याची भरणी कडेवर घेतली आणि पळाली यमुनेकड. आणि त्या भरणीला म्हणजे हरणी गपाळा, हरणी गपाळा. दुसरी बाई म्हणली हरणी नव्ह ते भरणी होय. आणि म्हणजे बाई हरणी कुठं आहे मग? असं होतं कधी कधी. अहो पंढरपूरमध्ये पलीकडल्या वर्षी पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला आणि लोक पळायला लागले धोत्र दाबून धरून धरून. बरं का, पकवाज खांद्यावर घे, विना खांद्यावर घे, पळायला लागले लोक. लोक पळता पळता एका म्हाताऱ्या मावशीने नातीला आणलं होतं पंढरपूरला. कशाला आणावं? ती म्हातारे आपलं आपलं घरी बसून एक परमार्थ करावं, ना तर पंढरपूरला जाताना हे करावं. आता बघा की लहान लहान लेकरं आजीच्या मांडीवर आहेत आणि त्या लेकराच्या आया बिनधास्त घरी बसतात, नाही तर कीर्तनाला बसतात, कारण मुद्दल सोडून देतात आणि व्याजावर प्रेम करीत राहतात लोक हे. बरं का, तशी ती नात घेऊन गेली पंढरपूरला आणि पाऊस आणि चिखलन वारण वावदान, लोक पळायचे, धोत्र भरली चिखलाने, असं धरून टाळं घे, खांद्यावर विना घे, पकवाज घेऊन पळायला लागले. तेवढ्या गर्दीत त्या पोरी म्हातारीच्या हातातून तिची नात निसटली आणि कुठं चुकली काय माहित नाही. रडायची म्हातारी, रडायची, आता कसं करू, घरी कसं जाऊ, मा घरी येऊ देतील का? आणि मग त्या पोरीचं नाव होतं फजिती. त्या पोरीचं नाव काय होतं? फजिती. वारकरीला विचारते, ओ बाबा माझी फजिती पाहिली का? ओ बाबा माझी फजिती पाहिली का? ते म्हणलं आमची धोत्र फिटायची वेळ आली, आमची काय कमी फजिती आहे का तुझी पाहायला? <laughs> तसं ती हरणी. मग त्या देवाच्या वेणूने मुरलीने विव्हळ व्हायच्या सगळ्या. आहार सावळिया आ कशी वाजवली वाजवली मुरली. त्या मुरलीने गोकुळातल्या गवळणी विवस करायच्या आणि गायी गाय मुरली वाजवली की गायी यायच्या आणि गायी आल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने गोपाळाला एकत्र बसवायचं आणि वाळवंटामध्ये काला करायचा. मग काला करीती संतजन सवे त्याच्या नारायण वाटी आपल्या निज हस्ते भाग्याचा तो पावे तेथे. नाही का, भगवान श्रीकृष्णाने काला केला. विप्रत्वेनु चक्रपटयो शृंगवेत्रेचे कक्षे सगळ्यांना एकत्र बसवलं. करंगळीमध्ये पानाचा विडा ठेवला. दिडक्या पायावरती भगवान उभे राहिले. हातामध्ये हातामध्ये प्रसाद घेतला आणि हे पाच बोट, शुकाचार्य सांगतात, हे पाच बोट त्या प्रसादात रोवले. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
प्रसाद देतो पंढरीनाथ.
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.